यवतमाळ इथं संपूर्ण कुटुंबाला संपवण्यासाठी आरोपींनी भयंकर कट रचला. राजकीय वैमनस्यातून वचपा काढण्यासाठी चक्क विरोधकांच्या घराभोवती रात्रीदरम्यान तारा बांधून त्यात वीजप्रवाह सोडण्यात आला. या घटनेत एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर तिचा पती थोडक्यात बचावलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंजी नाईक गावातील एका घराभोवती करंट देऊन संपूर्ण कुटुंबात संपवण्याचा कट रचण्यात आला होता. यात एक महिला ठार झाली असून तिचा पती थोडक्यात बचावलाय. परंपरागत राजकीय वैमनस्यातून वचपा काढण्यासाठी हा धक्कादायक प्रकार घडला असल्याची माहिती समोर येते. सविता पवार असं मृत महिलेचं नाव आहे. पवार कुटुंब घरी झोपले असताना पहाटेच्या सुमारास सविता लघुशंकेसाठी उठल्या, तेव्हा त्या घराबाहेर पडल्यानंतर चप्पल घालत असतानाच अचानक जागेवर कोसळल्या. त्यांच्या आवाजानं पती मंगेश बाहेर आला, त्यालाही जोरदार विजेचा धक्का बसला. आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी दोघांनाही आर्णी रुग्णालयात हलवले. रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी सविताला वीजतारेचा स्पर्श होऊन मृत्यू झाल्याचं सांगितले. या प्रकरणी मनीष पवार याच्या तक्रारीवरून घाटंजी पोलिसांनी इंदल राठोड, सुदाम चव्हाण, गणेश राठोड, विनोद चव्हाण, राजू जाधव, चेतन चव्हाण या 6 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.